नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मधुबन कट्टा आयोजित एकशे बारावे कवी संमेलन गझल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाड्याने गाजले. मधुबन कट्ट्याचे एकशे बारावे हे कवी संमेलन विमला तलाव उरण येथे शुक्रवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कवींच्या सुंदर शब्दालंकाराने, छत्रपतींच्या जोशपूर्ण पोवाड्याने आणि हृदयस्पर्शी गझलांच्या सादरीकरणाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. मधुबन कट्टा आयोजित कोकण मराठी साहित्य संमेलनाचे एकशे बारावे हे कवी संमेलन. यावेळी या कवी संमेलनाचा विषय होता महागाई एक समस्या आणि दिवस प्रेमाचे. या दोन्ही विषयावर जमलेल्या कवींनी आपल्या सुंदर शब्दांनी जमलेल्या रसिकांवर जादू केली. मच्छिंद्रनाथ म्हात्रे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर कुमार अनुज शिवकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करून अंगात जोश आणि एक प्रकारची वीरता निर्माण झाल्याने वातावरण अगदी दुमदुमून गेले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कविता सादर केल्या. तसेच यावेळी जमलेल्या कवींनीही देखील दिलेल्या दोन विषयांवर आपल्या कविता सुंदर भाषाशैलीत सादर केल्या. यामध्ये अप्पा ठाकूर यांच्या गझल हृदयाला स्पर्शून गेल्या. ॲडव्होकेट अनिताताई देशमुख यांची कविताही मनाला स्पर्शून गेली. बाकीच्या कवींनी सादर केलेल्या कविता देखील काव्यातील अनोखेपण आणि विविध काव्यप्रकार सांगून मैफिल रंगवून गेल्या. आजच्या या कोकण मराठी साहित्य परिषद मधुबन कट्टा कवी संमेलनाचे अध्यक्ष होते माननीय श्री भुवनेश्वर पाटील. निमंत्रित कवींमध्ये माननीय अप्पा ठाकूर गझलकार आणि ॲड माननीय ॲडव्होकेट अनिताताई देशमुख कवयित्री पुणे. आजच्या प्रमुख उपस्थितींमध्ये रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील सर, आवाज महामुंबई चॅनेलच्या पत्रकार व निवेदिका सौ तृप्ती भोईर या होत्या. यावेळी जीवनगौरव पुरस्कार माननीय श्री पांडुरंग घरत, ज्येष्ठ नाट्यकर्मी नवघर, माननीय श्री यशवंत कृष्णा तांडेल, ज्येष्ठ नाट्यकर्मी नवघर, माननीय श्री संजय पाटील, सेवानिवृत्त शिक्षक सन्मान यांना सन्मानित करण्यात आले. कवी संमेलन यशस्वी होण्यासाठी श्री मच्छिंद्रनाथ म्हात्रे, अध्यक्ष कोकण मराठी साहित्य परिषद उरण, श्री रामचंद्र म्हात्रे, अध्यक्ष मधुबन कट्टा उरण, श्री संजय होळकर, जिल्हा प्रतिनिधी कोकण मराठी साहित्य परिषद, अजय शिवकर, कोकण मराठी साहित्य परिषद शाखा उरण, तसेच कोकण मराठी साहित्य परिषद उरणचे सर्व सदस्य यांचे योगदान महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार माननीय होळकर सर यांनी मानले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण झोकतो तुफान मातीचा राजा. निधड्या छातीचा, दणकट कणांचा, मराठी मनांचा, भारत भूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आज संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज एकोणीस तारखेला होणाऱ्या शिवजयंती निमित्त मी सर्व शिवभक्तांना विनम्र अभिवादन करत आहे. आज प्रत्येक मायमाऊलीला वाटते की आपला.